नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushival marathi information या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण जर शेळी पालन करतो तेव्हा आपल्याला सर्वात मोठा जे याला हे प्रॉब्लेम येतो ते म्हणजे आपण जेव्हा शेळीला खुराक वगैरे किंवा भूस जास्त चारतो त्यामुळे आपली शेळी जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात फुगते. आपण पाहू शकता हा आमचा ब्रीडरचा बोकड आहे, किती मोठ्या प्रमाणात फुगलेला आहे. बघा पूर्ण.
शेळ्यांचे पोट फुगण्याचे मुख्य कारण म्हणजे आपण त्याला जास्त प्रमाणात खुराक देतो किंवा भूस वगैरे असा चारा देतो, त्यामुळे त्यांचे पोट फुगते. आपल्या शेळ्याच्या पोटामध्ये गॅस होऊ नये त्यासाठी आपण काही काळजी घेतली पाहिजे. आपण त्या शेळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात धान्य केंद्रित आहार द्यायचा टाळावा. ओल्या कोवळ्या हिरव्या कुरणात दीर्घकाळ शेळी किंवा मेंढी चारू नये. खाद्यामध्ये अचानक बदल करू नये. आपण.
नमस्कार मित्रांनो, आपण जास्त बोकड्या फुगल्यामुळे टायरल देणार आहोत. 5 मी 50 ml द्यायचं एक टाइमला.
पलीकडे साईडला घाला.
तुम्ही टायरलमुळे त्याच्या पोटावरला गॅस वगैरे लवकर कमी होतो.
तोंडात गेलं म्हणजे वरी धरत तोंड तसं.
पलीकडे साईडनं फक्त तू काय कर, आत घालायचं तीच काय आहे.
तोंड तसं राहू दे, वरी जरासं. काय नरड्यात उतरत ते.
पण याची ढेरी कवा अशी दिसती, कवा दिसती, पण आता
जगायनं कसं आहे
नाही, जरा जास्त झाले ना रे.
पुढंच फुगलंय. हा, जरा जास्त फुगलं दिसायला लागलं.
पोटात काहीच नाही त्या.
आपण टायरल औषध दिल्याच्या नंतर बुलसप नावाची गोळी ही 2 टाईम द्यायला पाहिजे. सकाळ संध्याकाळ 2 दिवसासाठी अर्धे अर्धे.